नमस्कार मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत PM किसानचे जे 18 कॉलममध्ये जे माहिती मागितली आहे त्याच्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. आणि याचा एक नवीन सॉफ्टवेअर तयार केलेला आहे, त्याच्याबद्दल पण आपण आज माहिती घेऊया की तो सॉफ्टवेअर कशा प्रकारे काम करतो. सगळ्यात पहिले आपल्याला फेरफारला लॉग इन करून खातेदारांची माहिती सर्व्हिससहित सुधारित डाउनलोड करून घ्यायची आहे. एक्सेल स्वरूपामध्ये हे डाउनलोड होईल. बघा मित्रांनो, इकडे एक्सेलचं आयकन दिसते, अकृषिक माहिती आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. ही फाईल आपल्याला सेव्ह करून घ्यायची आहे आणि दुसरी फाईल डाउनलोड करण्यासाठी आपल्याला ही साईट वापरावं लागेल नमुना 6 डाउनलोड करण्यासाठी. आता बघूया, हे लॉग इन करून घेऊया आधी आणि याला एक्सेलमध्ये डाउनलोड करून घेऊया. इथे आपला सेवार्थ ID वगैरे पासवर्ड आणि सेवार्थ ID टाकून घेऊन लॉग इन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही फेरफारला लॉग इन होईल. त्याच्यानंतर गाव निवडून परत अहवालमध्ये जाऊन महत्त्वाचे अहवाल आणि हे फेरफार रजिस्टर याच्यावर क्लिक करायचं आहे. पूर्ण गावाचे फेरफार रजिस्टर याला क्लिक केल्याच्या नंतर एक्सेल स्वरूपाची एक फाईल उघडेल, ती डाउनलोड करून घ्यायची आपल्याला. ही फाईलला पण सेव्ह करायची आहे आपल्याला आणि शो फोल्डर ओपन फोल्डरवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे हे दोन फाईल दिसतील आपल्याला. याला कॉपी करून डेस्कटॉपवरती घेतो मी, जेणेकरून आपल्याला समजायला एकदम सोपे जातील. इथे ही फाईलला मी पेस्ट करतोय आता. आता आपल्याला ही फाईल डायरेक्ट ट्रान्सलेट करता येणार नाही. फाईलला ओपन केल्याच्या नंतर येसवरती क्लिक करा. थोडा वेळ लागेल फाईल ओपन व्हायला. आणि वरची माहिती आपण डिलीट करून घेऊया, कारण ही माहिती काहीच कामाची नाही आपल्या आता. आणि याला सेव्ह करायचं आहे, सेव्ह ॲजवरती जायचं आहे आणि इथे सेव्ह करायचं आहे आपल्याला. हे वेब एक्सेल वर्कबुक हा एक्सटेन्शन घेऊनच आपल्याला ते सेव्ह करावं लागेल, तरच ही गुगलमध्ये ट्रान्सलेट होईल, नाही तर होणार नाही.
आता आपण 8ची फाईल पण ओपन करून सेव्ह ॲज करून एक्सेल वर्कबुक म्हणून सेव्ह करूया. त्याच्या अगोदर बघूया आपण याच्यामध्ये काय काय डिलीट करायचे आपल्याला. आपल्याला ही पूर्ण माहितीवरची जे काही कामाची नाही आपली ते आपण डिलीट करून घेऊया पहिले. त्याच्यानंतर आपल्याला हे दोन कॉलम ते आपण डिलीट करूया. आपण 2-3 कॉलम डिलीट करायचे आपल्याला इथे. हे तिन्ही कॉलम सिलेक्ट करून आपल्याला पहिले डिलीट करून घ्यायचे आणि ही फाईल सेव्ह करायची आपल्याला आता. आणि सेव्ह ॲज म्हणून एक्सेल वर्कबुक या एक्सटेन्शनमध्ये सेव्ह करायची आहे, तरच ही गुगल ट्रान्सलेट होईल इंग्लिशमध्ये, नाही तर होणार नाही. याला नाव देऊन देऊ आपण 8 इंग्लिश म्हणून आणि सेव्ह करूया. चला आता आपण बघूया याला ट्रान्सलेट कशा प्रकारे करता येईल. गुगल क्रोम ओपन करून घेऊ आपण पहिले आणि त्याच्यामध्ये ट्रान्सलेट हा ऑप्शन टाकायचा, गुगल ट्रान्सलेट, आणि हा पेज ओपन होईल आपल्याला. पहिलेही पेज ओपन केल्याच्यानंतर डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली फाईल सिलेक्ट करायची आपण जिथे सेव्ह केली तिथून, आणि ट्रान्सलेट करून घ्यायचे पहिले आणि याला डाउनलोड करायचं आहे. ही फाईल अशा प्रकारे इंग्लिशमध्ये कन्वर्ट होऊन जाईल आणि हे दोन्ही फाईल आपण अशा प्रकारेच कन्वर्ट करून घ्यायचे आहे इंग्लिशमध्ये. मी याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला होता, पण यूट्यूबच्या गाईडलाईन्समुळे तो व्हिडिओ डिलीट झालेला आहे, कारण का आपण कोणाची प्रायव्हसी शेअर करू शकत नाही. त्यामुळे मला हा व्हिडिओ शॉर्टकटमध्येच बनावा लागला आहे, कारण का मी तुम्हाला ती फाईल दाखवू शकत नाही PM किसानची, कारण का ती प्रायव्हसी असते त्याच्यामध्ये, त्यामुळे यूट्यूब गाईडलाईन्स व्हिडिओ रिमूव्ह करते. चला तर मित्रांनो, आता आपण बघूया ही फाईल कशा प्रकारे आपल्याला 18 कॉलममध्ये कन्वर्ट करायची आहे.
पी एम किसानची फाईल पण आपण इथं कॉपी करून घेतली आहे. अशा प्रकारे ही फाईल असते. आता बघूया आपण सॉफ्टवेअरमध्ये याची प्रोसेस काय आहे. सर्वात पहिले आपल्याला फोल्डर ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर याला राईट क्लिक करून रन ॲडमिनिस्ट्रेटर करायचं आहे. ही फाईल अशा प्रकारे ओपन होईल. इथे आपल्याला पी एम किसानची यादी सिलेक्ट करून घ्यायची. इथे आपल्याला आठ फाईल सिलेक्ट करून घ्यायची. आपण जी इंग्लिशमध्ये कन्वर्ट केलेली आणि इथे नमुना 6 हे पण आपण इंग्लिश ट्रान्सलेट केली, ती चूज करायची इथे आणि इथे क्लिक करायचं आहे कम्पेअर. थोडा वेळ लागेल याला कम्पेअर व्हायला. ही फाईल 100% वर्किंगमध्ये आहे, पण ज्या आधार कार्ड आणि खातेदाराचे नाव सातबारा वेगवेगळे असतील ते हे घेत नाही. त्यामुळे आपल्याला 75% तरी मदत होते या सॉफ्टवेअरमुळे. बाकीचे आपल्याला मॅन्युअली सर्च करावं लागेल. तर बघा मित्रांनो, आपली फाईल कम्पेअर झालेली आहे आता आणि आपल्याला इथं डाउनलोड पी एम किसान आणि डाउनलोड 18 कॉलममध्ये फाईल डाउनलोड करता येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्याला ही सॉफ्टवेअरची लिंक ही खाली दिलेलीच आहे व्हिडिओच्या, तिथून आपण डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. आणि ही फाईल डॉक्युमेंटमध्ये सेव्ह होईल. आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कारण की ही फाईल डॉक्युमेंटमध्ये सेव्ह होईल. धन्यवाद.